जय हरी माऊली.
नमस्कार माऊली, जय हरी, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार, जय हरी. काय म्हणताय, गंध लावायचं कसं काय चाललंय?
गंध लावायचं मस्त चाललंय आपलं, होत आहे.
बरं ना, गाव कोण तुमचं?
हो, मी धाराशिव जिल्ह्यातून आलोय, भूम तालुका.
हां, धाराशिव. कधी निघाला तुम्ही? निघालाय कधी?
आळंदीहूनच निघालेलो आम्ही शिव.
एकोणतीसच्या अगोदरच.
हो हो.
बरोबर आहे. आता तुमचं म्हणजे आज मुक्काम कुठं आज?
मुक्काम आज लोणंदला, आजचा आणि उद्याचा, उद्या दोन मुक्काम इथं, पर तरडगाव.
लोणंद. आज आणि उद्या आणि परवाशी तरडगाव. ओके, धन्यवाद माऊली.
धन्यवाद. जय हरी.
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
आपलं गाव कोणतं?
आम्ही कळमनुरी तालुका जिल्हा हिंगोली, आळंदी ते पंढरपूर बगर बगर चप्पलचे झाले आले तर वारी करण्यात चालले.
हां, पंढरपूर. बघा, आम्ही बघितलंच नाही तुमच्या पायाकडे. बरोबर आहे, तुमच्या पाया पडलं पाहिजे माऊली.
आळंदीपासून
बघा, मग तुमचं नाव सांगा माऊली.
माऊलीच्या माऊलीच्या कृपेने काहीही तकलीफ नाही.
हां
बगर चप्पलची वारी व्हायली, छान व्हायली, मनाला समाधान व्हायला आणि पहिलीच वर्ष असल्यामुळं एकदम समाधान व्हायला.
हां, पहिल्याच वर्षी तुम्ही बेकर चप्पल नाही,
बगर चप्पलचं आळंदी ते पंढरपूर, काही असो, पाय तुटले तरी हरकत नाही, कातडे गेले तरी हरकत नाही, पंढरपूरला चप्पल घालणार.
ऊन असू पाऊस असू काय असू बघा, पण फक्त वा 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 माऊली, टाळ्या वाजवा माऊली करता.
हा हा, जय हरे जय हरे जय हरे.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
पांडुरंग देवा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हा बरोबर आहे.
हा आमचा कळमनुरीचा ग्रुप आहे एवढा पूर्ण.
दिंडी आहे तुमची?
हा दिंडी आहे एकशे तेरा नंबर हैबत बाबाची, हैबत बाबाची.
किती दिंडी नंबर आहे माऊलींच्या? पाठीमागे पाठीमागे. धन्यवाद माऊली.
एकशे तेरा नंबर.
जय बाळूमामा. बघा बाळूमामा की जय.
एकशे जय हरी.
जय हरी जय हरी. वा वा, जय हरी माऊली,
जय हरी, जय हरी,
जय हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी,
जय हरी, जय हरी,
जय हरी माऊली, जय हरी,
जय हरी माऊली, जय हरी माऊली.
जय हरी. गर्दी झाली आता, गर्दी झाली माऊली, गर्दी झाली माऊली. बा तुकाराम माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम माऊली माऊली माऊली. जय हरी माऊली, जय हरी माऊली. श्री संत उज्ज्वलानंद महाराज पालखी रथ, श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान की जय.
ए वा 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 वा, चल भेट चल भेट. मोठी दिंडी आहे, मोठी दिंडी आणि वारकऱ्यांची पण गर्दी चालू आहे. लोणंद इथून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, जय हरी जय हरी जय हरी माऊली.
जय हरी.